श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी यांच्या वतीने कैलासवासी लक्ष्मीबाई शिंदे यांच्या नात श्रीमती शैलजाताई शिंदे गायकवाड यांच्या प्रेरणेतून साई भक्तांच्या मागणीवरून हैदराबादमध्ये प्रथमच रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी भक्तिमय वातावरणात महायज्ञात 999 या यजमानांनी सहभाग घेतला. श्री अनुमल्ला रेवनाथ रेड्डीजी, मुख्यमंत्री हैदराबाद तेलंगणा यांच्या सहकार्याने श्री साईबाबांनी परमभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांना दिलेल्या दिव्य 9 नाण्यांची मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी अध्यक्ष श्री अरुणराव गायकवाड, संगीता गायकवाड, श्री साईराज गायकवाड, संचालक Sai nine sports, Sai nine group Shirdi, Snehal Gaikwad व सर्व साई मंदिर अधिकारी अध्यक्ष व हैदराबाद येथील समस्त साईभक्त उपस्थित होते. श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून गायकवाड परिवारातर्फे हा अभूतपूर्व यज्ञ सोहळा अखंडपणे सुरू असून या निमित्ताने साईबाबांचा प्रचार प्रसार करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहे. यज्ञपूजाचे मंत्रोच्चार शिर्डीचे वेदशास्त्र संपन्न वैभवशास्त्री रत्नपारखी यांनी केले. साईबाबांनी परमभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांना 9 नाणे दिले आहेत. त्याची जपणूक गायकवाड परिवाराने आज तागायत केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.